हा, थांब जरा बजा, थांब. हे बघ, गरम केलं बघ. चल. हा हा, हे बघ, हे बघ, हे बघ. अरे हो बाबू, हे बघ. अरे केलं ना बाबू.
अजून द्या, अजून द्या थोडंसं.
अजून देऊ म्हणे. हे बघ, तू माझ्याकडे काय मागच्या जन्मी ठेवायला दिलं होतं का?
ही आमची पाहुणी आहे हा, ही आमची रोज येते बरोबर टायमावर.
हा? तू मागच्या जन्मी मला काय ठेवायला दिलं होतं का? हा, थांब.
कशी दूध मागते.
थांब थांब थांब, चल इकडे चल चल. हा हा, थांब. अरे बापरे बापरे, म्हणा मला बसता येत नाही म्हण्या. ते घे, धर दूध पी, चल.
नाही पिणार तुमच्या हातून, ती साईडला ठेवून द्या. हे यांचे लाड.
तिचे लाड ते बघ तिकडे पाठीमागं ते बघा.
हे इकडे एक अजून आहेत असे.
हा, अजून सकाळी कबूतर आहेत, त्यांचे लाड.
हे सगळे आमचे सगळे लाडके प्राणी आहेत. सकाळी कबूतर असतात.
आणि रात्री अजून सात वेगळे.
आणि रात्री खाली डॉगी आहेत आमचे मस्त.
सात.
तर ते पण बिस्किट वगैरे आणणं चालूच असतं.